Audio Jungle.
T B हुआ हो, साठ वर्ष या उससे अधिक आयु, धूम्रपान और शराब का सेवन करता। आयुष्मान आरोग्य मंदिर में निःशुल्क जांच और उपचार पाएं। आइए हम सब साथ मिलकर देश को टीबी मुक्त बनाएं।
टीबी फ्री इंडिया बनाने में।
का खतरा।
या रॅलीचं आणि पथनाट्याचं सुरुवात या ठिकाणी होणार आहे. या वर्ल्ड टीबी डे साठी आवर्जून आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिलेले सन्माननीय गिरीशजी कदम साहेब, अतिरिक्त आयुक्त नांदेड यांचं शब्दसुमनाने हार्दिक हार्दिक स्वागत. त्याचबरोबर महापालिका उपायुक्त संदेश्वर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचे शब्दसुमनाने महापालिका आरोग्य विभागाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. डॉक्टर शंकरराव चव्हाण वैद्यकीय महाविद्यालयाचे सन्माननीय डॉक्टर कापसे सर पेडियाट्रिशियन यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचे आरोग्य विभागाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. त्याचबरोबर इंडियन मिलिटरी यांचे सुद्धा या ठिकाणी आगमन झाले आहे, त्यांचे शब्दसुमनाने हार्दिक हार्दिक स्वागत. त्याचबरोबर महापालिकेचे M O doctor Bisen sir, C T O doctor Badiuddin sir आणि सर्व वैद्यकीय अधिकारी, आशा वर्कर, सर्व सिस्टर्स यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचंही शब्दसुमनाने हार्दिक हार्दिक स्वागत. या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये टीबीच्या संदर्भाने अवेअरनेस करण्याच्या संदर्भाने जागृती करण्याच्या आयोजित केलेलं आहे. पथनाट्य सादर करण्यासाठी मी त्या टीमला सर्व संच घेऊन या ठिकाणी पथनाट्य सादर करावं आणि सर्वांना विनंती आहे थोडंसं गोल रिंगण करून या पथनाट्याचा आस्वाद घ्यावा आपण.
नमस्कार नमस्कार नमस्कार. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन, नांदेड शहर महानगरपालिका नांदेड आणि नाट्यनाद बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आज चोवीस मार्च रोजी जागतिक क्षयरोग दिन या निमित्तानं आज एक छोटासा पथनाट्याचा कार्यक्रम सादर होणार आहे. तरी सर्व नागरिकांना विनंती आहे की तुम्ही नक्कीच या पथनाट्याच्या माध्यमातून आपल्या जीवनात क्षयरोगाविषयी जी जागृती आहे, जे आपण जागरूक राहणं गरजेचं आहे, याविषयी आपण काळजी घ्याल आणि नक्कीच या कार्यक्रमाचा तुमच्या आयुष्यावर परिणाम होईल अशी अपेक्षा करतो आणि हा कार्यक्रम लागलीच तुमच्या पुढे सादर करतो.
आज आपल्या या फुले चौकामध्ये नाट्यनाद बहुउद्देशीय सेवाभावी संस्था नांदेडचे कलाकार आपल्या पुढे सादर आणि सविनय सादर करतायत पथनाट्य. तमाशा देख नुक्कड़ का नाटक दिल से देख,
तमाशा देख नुक्कड़ का नाटक दिल से देख,
देख देख तमाशा देख नुक्कड़ का नाटक दिल से देख,
तमाशा देख नुक्कड़ का नाटक दिल से देख.
अरे भाई जल्दी से आ चल के, आ चल के,
अरे भाई जल्दी से आ चल के, आ चल के, नुक्कड़ का नाटक, नुक्कड़ का नाटक
नुक्कड़ का नाटक, अरे नुक्कड़ का नाटक, देख दिल से, अरे भाई जल्दी से आ चल के, आ चल के,
बघा हो बघा नाटक बघा, बघा हो बघा नाटक बघा, बिन पैशाचं बिन तिकिटाचं बघा हो बघा नाटक बघा, ओ ताई ओ मामा ओ दादा बघा हो बघा नाटक बघा, बघा हो बघा नाटक बघा.
भलताच लाड मी केलाय रे लाड अंगलट माझ्या आलाय रे.
भलताच लाड मी केलाय रे लाड माझ्या आलाय रे, भलताच लाड मी केलाय रे अंगलट माझ्या आलाय रे.
अरे बायकोनं माझ्या बर्थडेला तिच्या मोबाईल गिफ्ट दिला रे. आणि भलताच लाड मी केलाय रे लाड अंगलट माझ्या आलाय रे.
भलताच लाड मी केलाय रे लाड अंगलट माझ्या आलाय रे.
सोन्या, अरे सोन्या अजून बी आला नाही बघा. त्याला असं बोलायला जमत नाही, त्याला गाणं बोलू गाणं बोलायला लागते मग त्याने येते. सोन्या रे सोन्या रे कुठं तू गेला रे, कुठं तू गेला रे, मला वाटतंय तू मेला रे, कुठं तू गेला रे.
अबे काहून लेका बोंबलायला हा? अरे बायको बरोबर तिथं त्या येवले चहाच्या जागी चहा पित होतो, तुझ्या अशा आवाजानं बायको दचकली ना बे.
हा. बायको दचकली?
हो.
अरे बापू, किती वेळ झालं मी या चौकात उन्हाचं तुला आवाज द्यायलो. हा?
अबे तुझ्या अशा आवाजानं बायको दचकली ती दचकली म्हणली.
हा?
ए, तुमच्या आवाजानं काळा कुत्र बोंबलायला जाऊन बघा तिथं.
अरे मी काय कुत्रा हवय?
अरे बा तू आवाज कुत्र्यासारखा आला ना मित्रा.
अरे बापू, मी तुझा मित्र हाव, ते पण लहानपणीचा.
हा मित्र.
ओळखला की नाही मला?
नाही बा, मी तुला ओळखलं नाही.
नाही?
आहा.
अरे बालपणीचा मित्र, आपण दोघं गोट्या खेळत होतो की.
अरे बा बालपणी दुसरं काही कामच नव्हतं, मी गोट्यात खेळत होतो.
हा, तरी ओळखला नाही?
नाही.
अरे गावाच्या पहिल्या सुरूला जे मोठं झाड आहे की नाही पिंपळाचं, हा हा, तिथं माझं घर आहे.
म्हणजे नमस्कार चौकाचं. हा, म्हणजे त्या गजानन सोसायटी मधलं ते अंकुश किराणा दुकान.
हा होय.
अरे बाप रे बाप.